महाराष्ट्र TV9 news, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
याआधी आमचे बरोबर राहायचा, फिरायचा, आमचेसोबत गुन्हे करायचा, आता आमचेसोबत का राहत नाही असे विचारल्यावर त्याने मी सर्व सोडून दिले आहे, कामधंदा करत आहे असे सांगितल्यावर तिघांनी आम्ही इथले भाई आहे, तू आमच्यासोबत राहत नाही, तुला आता दाखवतोच असे म्हणून हातातील बिअर बाटली फोडून या तरुणाच्या डोक्यात मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. याबाबत साहिल शिंदे यांनी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी अतुल तांबे, विजय पवार आणि ओमकार बिसनारे यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. ही घटना चाकणमधील मच्छी मार्केटमध्ये शुक्रवारी सायंकाळी 7:30 वाजता घडली. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे फ्लेक्स लावण्याचे काम करतात. शुक्रवारी सायंकाळी ते मच्छी मार्केट येथे मित्र वैभव शिंदे यांच्यासह गप्पा मारत उभे होते. त्यावेळी त्यांच्या ओळखीचे अतुल तांबे, विजय पवार, ओमकार बिसनारे दुचाकीवर तेथे आले. अतुल याच्या हातात बिअरची बाटली होती. अतुल साहिल याला म्हणाला, तू याआधी आमचे बरोबर राहायचा, फिरायचा, आमच्यासोबत गुन्हे करायचा, आता आमच्यासोबत का राहत नाही असे विचारले. त्यावर साहिल म्हणाला की मी हे सर्व सोडून दिले आहे व कामधंदा करत आहे असे सांगितले. अतुल म्हणाला, आम्ही इथले भाई आहे, तू आमचे सोबत राहत नाही, तुला आता दाखवतोच असे बोलून अतुल याने हातातील बिअरची बाटली साहिल याच्या डोक्यात मारली. त्यांच्याबरोबर एका मुलाने तेथे पडलेला दगड उचलून पाठीत मारला. त्यांचा मित्र नवनाथ याच्या गाडीवर मारला. त्या तिघांनी साहिल यांना हाताने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. हे पाहून त्याचे मित्र पळून गेले. मच्छी मार्केटमधील दुकानदारांनी दुकाने बंद केली. साहिल याची आई त्याला वाचवायला पुढे आली. त्यानंतर ते टोळके पळून गेले. पोलीस उपनिरीक्षक मोरे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र TV9 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.